नमस्कार मंडळी, welcome to my new vlog guys. तर उद्या नवरात्री आहे आणि फर्स्ट टाइम आमच्या घरी सुद्धा नवरात्री बसणार आहे. आता डेकोरेशन वगैरे चालू आहे आमचा.
मी कैची कापली ना ही साडी कळलं?
हा हा चालेल गाईज. तर आमचं अजून डेकोरेशन वगैरे चालू आहे आणि सकाळपासून आम्ही घरातलं साफसफाई वगैरे करून थकलेत पूर्ण. काल पण मी झोपला नव्हता, कारण काल बाबाची सुद्धा वर्षश्राद्ध होतं, तर एवढं काय टाईम भेटला ना. जॉबवरून आलो तसंच पूर्ण काम काम, अजूनपर्यंत मी झोपला नाही. कालपासून झोपच नाही भेटत आहे. तर गाईज, आणि आज सकाळी आम्ही लाद्याला होतो तिकडे. हा देवरूम बनवलाय, हा बघा. तर देवरूमला पूर्ण आतमधून लाद्या वगैरे लावल्यात. आणि एक प्रॉब्लेम झाला, आम्ही लाद्या वगैरे लावून झाल्या आणि फक्त फायनलच्या डोरला जे लादी लावलेली ना, ते आता ती पडून गेली कशी काय तर काय माहीत नाही. एकच लादी होती ती पडून गेली आणि अजून ती तशीच ठेवली आम्ही, अजून ती लादी वगैरे चिटकवली नाही. आणि आता मी डेकोरेशन वगैरे करायला घेतले बघा, फुलं वगैरे आणल्यात. हे बघा इथून ती डोर, मेन डोर आहे ना, तिथून ही पूर्ण लादी पडली, इकडून डायरेक्ट खाली पडली. आणि आता मी हे बघा फुले वगैरे आणलेत, त्याचं डेकोरेशनचे वगैरे चालू करणार आहे. आणि अजून जेवला सुद्धा नाही, 12 वाजायला आले काहीतरी, अजून जेवला नाही काय ना, भूक पण लागली. आता जेवतो नंतर डेकोरेशन चालू करतो. लाईटिंग वगैरे आणले, लाईट पण चिटकत नाही इकडे, चिकट टेपने लाईट पण चिटकत नाही. आणली लाईट, ती सुद्धा चिटकत नाही अजून. तर बघूया किती टाइम लागतो काय लागतो, कारण अजून भरपूर काम बाकी आहे, अजून पडदे वगैरे लावायचे आहेत घरात. तर चला कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये. उद्या सुद्धा हाच ब्लॉग कंटिन्यू ठेवणार आहे, कारण उद्या मला एवढा टाइम भेटणार नाही. तर जेवढं होईल तेवढं मी तुम्हाला दाखवेन कसं काय तर. आणि पहिल्यांदाच आपल्या घरी आमच्या नवरात्री आहेत, तर तुम्हाला दाखवेल कशा प्रकारे आम्ही करणार आहेत, काय करणार आहेत. काही चुका झाल्या तर तुम्ही पण समजून घ्या, कारण अजूनपर्यंत आम्हाला एवढा एक्सपिरियन्स नाही, पहिलेच नवरात्री बसते घरात. तर चला काही कंटिन्यू राहा, बघत राहा पुढे व्हिडिओ शॉर्टपर्यंत. आणि व्हिडिओ आवडला तर like करायला विसरू नका. आणि आपले सबस्क्रायबर आता 1000 सबस्क्रायबर होणार आहेत, तर काय फटाफट सबस्क्राईब करा. हा गुड मॉर्निंग गाईस, आता सुटलेला आहे. हे बघा इथे तयारी वगैरे चालू आहे घरात. आई वगैरे आलेलं आहे, आत्या वगैरे आलेले आहे, राणी सुद्धा आलेली आहे. आता ते आईची तयारी वगैरे करायला लागलेत. आणि मग मी काल तुम्हाला दाखवणार होता ते. हे बघा मी कुठला तर नको काय बघा डेकोरेशन मस्त अशी फुले वगैरे लावल्या ती. आणि आतमधून हे लायटिंग लावली बघा, ही लायटिंग लावून वगैरे घेतली काल रात्रीच. आणि आपल्या आईला पण सजवायला लावले बघा.
हाल होती कधी जायचे बघा पप्पा वगैरे आता 5 वाजता उठलेले आम्ही लोक. सर्व काम वगैरे झालं, आता फक्त पूजा वगैरे बाकी आहे आता. तर मी त्याला ब्राह्मणाला आणायला नालासोपाऱ्यात बोल्या.
हे घे पहिले नथनी लाव तिला, नंतर ते लाव.
गाईच बघा कालिकाईची मूर्ती कशी वाटते कॉमेंटमध्ये नक्की सांगा.
हे जो नथनी लाव. दुसरं पैसे लाव, दुसरं कुठे आहे?
गाईज तर चला मी निघतो आता, कारण आता ब्राह्मणाला आणायला जायचं. तर व्हिडिओ पुढे कंटिन्यू राहा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. तर गाईज चला मी पण आंघोळ केले आताच, आता निघतोय. गाईज तर आता मी आलेला, भरपूर पाऊस होता. आपले पंडित वगैरे आलेले आहेत, ते बघा पंडितजी आलेले आहेत.
जब भी आप उठाएंगे तो उसके साथ में ही उनको उठाएंगे, वो हटा देंगे तो आपका स्थापना का मतलब नहीं रहेगा।
काय तुमचं काय केलंय?
मैं ये बोल रहा हूँ, हाँ आप समझा।
हा तर काय आता आपले पण इकडे मंदिरामध्ये देवी वगैरे नेलेले आहे बघा.
जब भी आपको इनको यहाँ से
एका कहने का मतलब पत्ता खराब हो जाएगा तो
तर पूजन वगैरे चालू झालेलं आहे.
वो सूख जाने दो, उसका टेंशन नहीं है।
कोई बात नहीं.
गाईज बघा आता पप्पाने चिटकवायचं, आता शिटा वगैरे लावल्यात पण ते चिटकवायच्या आहेत.
लेकिन जब भी उनको आप हिलाएंगे ना तो जब तक आपका रहेगा तब तक माता रानी साथ में रहेंगे, और पत्ते को अगर आप हटा देंगे तो फिर उनका कोई मतलब,
आणि आता पूजा वगैरे चालू आहे इकडे.
वो चाहे सूख जाए कुछ भी.
हाँ नहीं, उससे कोई मतलब नहीं आपका।
गाईज तर हे बघा
आप समझ गए आप?
तिने हात गुंडाळले बघ.
कालिकाईची मूर्ती. गल्या गल्या
अगर सरकी करता विचारता ना, टेढ़ा है क्या माता जी का?
थोड़ा सा,
तुमच्या बाजून मागे
हाँ, आपके राइट में थोड़ा सा, आपके राइट में, हाँ नहीं थोड़ा राइट में, ये बस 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 एकदम परफेक्ट, एकदम करेक्ट।
गाईज
हाँ
तर आता पूजा वगैरे करून घेणार पटापटा.
ये नीचे आप
बाकीचं काम वगैरे बघा इथे बाकीचं सामान वगैरे आणलं अजून ते हार वगैरे बनवायचे आहेत.
हाँ, वो वही उससे ही बनेगा।
आप अंदर
आता हार वगैरे बनवून पटापट मग पूजा वगैरे पटापट करूया आणि दुसरं बाकीचं पण काम आहे ते पण करूया.
सामान उनको वहां रखना पड़ेगा ना, खड़े तो सामान यहाँ रख दीजिए
चला दाखवतो पुढे, कंटिन्यू राहा.
तो देवस करना तिकडे पक्के तो
थोड़ा सा दुर्वा आ जाने दीजिए, फिर आप चले हाँ सब प्लस हो।
प्लस भी डालो ना.
ये इससे दोनों साइड खड़ा करूँ क्या? तो मैंने ग्लास तैयार किया.
आता स्थापनेची पूजा चालू आहे.
हाँ कर लीजिए ना, कोई दिक्कत नहीं।
स्थापना करायला लावली देवीची.
ते पण ठेवा त्याच्यात. मिठाई नाही ना.
मिठाई नाही ती.
अगं हे चढवायला नाही, मिठाई नाही कुठे गेली?
वो आम का पत्ता लीजिए,
हा, हे आंब्याचं डाळ.
ए आंब्याचा पत्ता दे, आंब्याचा पत्ता दे.
ही काय आहे?
ए, आंब्याची डाळ दे.
ठेवू का याच्यामध्ये? म्हणजे त्यांच्याकडे द्यायला.
थोड़ा दूर दो ना बेटा।
संगीता त्याला चुरावर व्यवस्थित ठेव.
दुर्वा लेके आए.
दूध दूध.
चलिए डालेंगे।
आदर्श ध्रुवा लेके आया.
ओम मंगलाय ओम मंगलाय ओम मंगलाय ओम मंगलाय ओम मंगलाय नमः।
ये ले
ये इसको भर के दे दो,
ये ले.
इसको डालेंगे।
ये इन लोग के इधर ये अच्छा है ना?
दुर्वा.
दुर्वा निकाल लिए, ये निकाल लिए.
हाँ।
अरे तो नाला सोपारा में.
भटकने की जरूरत नहीं.
वो तो कुछ भी अपने को तो नीचे से लाओ, हार वाले के पास जाओ, इधर चम्मच. हे बघ, इथे पंचफळच होतं ना, ते बघ, त्या पंचफळच होते ना. तेजू पळी आहे ना?
सर, ये दुर्वा डालेंगे.
ती नको, ती
त्याच्यात नव्हती.
Thank you.
पळी आहे ना?
अक्का ही डाल दीजिए इसे, हाँ, बीच में डाल दीजिए.
तो काय करायला लागलाय?
ये दोनों किनारे पर, किनारे पे करके.
धूप. धूप. दादा.
ओलं ओलं असेल तर ओलं.
धूप. एकदम बोलना जातो का ती धूप.
ओ फुले नंबर बोल. आई, ते काय काय त्याच्यावरती त्या फुलाचे.
बंद कर. गाईस, तर आम्ही आता चाललेले आहेत कुठे? स्पीकर आणायला. तर काकाकडे चालले आता स्पीकर वगैरे आणायला, पॉवर वगैरे आणायला. काय रे बुऱ्या?
गुचर गुचर गुचर.
घसर घसर गाडी घेऊन चालली मस्त खतरनाक. चंटा. गाईज बघा, पाऊस पण यायला लागलाय. आजचं काही नक्की नाही मिळत, कारण पाऊस पण भरपूर पडतो आज. आता सध्या पाऊस गेला थोडा. आम्ही स्पीकर वगैरे घेऊन वगैरे येतात आहेत. आता पूजा वगैरे चालू आहे आतमध्ये बघा. गाईज, तर आता पूजा वगैरे चालू झाली आहे. आम्ही स्पीकर वगैरे घेऊन येतो. हे काय घेऊन चाललाय? हे याच्यावर जाण्याचं आहे, स्पीकर वगैरे याच्यावरच घेऊन येतो. हा, तर काही चला, दाखवतो पुढे. स्पीकर वगैरे आम्ही घेऊन येतात आहेत सध्या. बुरे चालणार रो काय रो भाई, गाडीवर बैल आहे तू काय?
उठा के लेके चल मेरे को.
हा.
उठा के लेके चल गाड़ी में, चल.
चंटे घे, चंटे, याला घे, याला घे, याला घे.
ए, उसमें उतना दम नहीं है.
काय यो दम नाही? काय रे दम नाही? याला दाखव ना दम. गचर गचर गाव का
गाजर गुजर. भोसड़ी के.
अ, गाल्या मार लागल्या साल्या. ए गार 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 गार.
गाजर गुजर, गाजर गुजर, गाजर गुजर.
काय जो का पिपी ठोक ठोक ठोक. वाकड तिकडे नाही चालणे का? इथे इथून इथून ये इथून. हा टी चाल. गाईस, तर चला, आम्ही स्पीकर वगैरे घेऊन येतो. दाखवतो पुढे. ए, गेला तू. घुसा. हे घे चपलं.
हो, अर्ध्या रस्त्यामध्येच आम्ही काय सांगू, हे बा आमची गाडी.
आलं. गाईस, हे बघा, याचा टायर बघा कसा निघाला डायरेक्ट.
डायरेक्ट हातामध्ये रबड.
त्याच्या ताऱ्या कमजोर झालेल्या काय?
मस्त हौशी हौशीने बसलेला मी, अर्ध्या रस्त्यामध्येच तार निघली.
टाकू नका सर, टाकू नका. गाईस, तर आम्ही आता समुद्रावर आलो. हे लोक मला घेऊन आले इकडे समुद्रावर. काय गेला रे रो?
दोडकी बघाय.
दोडकी बघाय संग त्या लँड बाय. गाईस, तर आम्ही आता दोडकी बघायला आलो. दोडकी इकडे ही छोटी छोटी दोडकी झाली तिकडे. पण आम्हाला आता काय
काकडी म्हणी वास येते.
या फोडता का पाय बरं.
आपण ते उपट्यामध्ये बघ, ते आहे ते.
चल चल कडिंगल.
हो कडिंगल. तर काही आता कडिंगल बघायला चालले आम्ही लोक. इथे काय दोडके वगैरे काय नाही. कटान
ए अम्मा बहीण
ए ए चला.
आपला भुऱ्या बाई आहे.
हो कैला त्याला का गाईस, तर आम्ही आता चालले कडिंगल बघायला. बरं
चलो.
गाईस, आता भेटेल का काय माहिती ना, कारण पाऊस वगैरे सकाळपासून आलं होतं तर आम्ही आलेच ना. पूजा वगैरे करायची होती देवीची.
गाया तिकडे परत
इथे गाय आल्यात बुऱ्याचा चारा खायला.
गाया
गाय हा बघा केवढा मोठा साप. साप बघा किती मोठा मेला आहे.
अंगार
गाईज, आता आम्ही इथे समोर जाणार आहेत कडिंगल बघायला, नाही तर दोडकी बघायला. आणि या बघा, या आदर्श शिंदे त्यांच्या गाई. ये.
अंगार ते
या या.
चल काय चल.
चल काय चल, अंगार तो समजेल का चल. गाईस, तरी बघा ही आहे आणि ही हे आदर्श त्यांचे आहेत आणि ते मारतात आहेत आम्हाला, पाठी लागतात आहे आमच्या. हे येतं बघा साबी भाईन. हा गाईस, तर आम्ही आता कडिंगल बघा भेटत नाही कधीपासून.
या गाय आल्यात ना, त्यांनी खायला विल्या.
ह्या कवऱ्याला गाय आला येड आला.
चला आपण तिकडे जाऊ.
कैला?
पुढे आहे का झाड?
होईल त्याला चला, त्याला आपण एकदा काढली ती बघ, त्याला चला. हा ती चला. गाईस, तर आम्ही आता तिकडे टॉर्च इकडे चालले. पण पहिले तिकडे आम्हाला भेटलेले, आता माहित ना भेटतील का नाही तर बघूया. काकड्या काढायला गेले तेव्हा आम्ही काकड्या काढायला.
काकडी.
आहे
बायको वाकडी.
आणि चंट्याची बायको चकडी. चला.
सांगितलं असतं पण राहू दे.
आम्ही नाही का बघ.
नाही.
हा गाईस, अजूनपर्यंत एक पण नाही भेटलंय. हा कडा आहे.
छोटा आहे पण.
हो गाईस, हे बघा आम्हाला छोटं भेटलेलं आहे इथे.
ठेव ठेव ठेव.
ठेव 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 त्या लपव, लपून ठेव, ते लपून ठेव.
इथे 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 नको घाण.
ओ ओ, काय ते टाकून व्हायला पाला बिला टाकून ठेवून त्यावर. बिये बघा, बिये बघा.
तुटलेला का टाकू एरिया आहे वेल्या उलट्या.
गाईस, तर आम्हाला आता एक भेटलेला आहे कडिंगल, पण ते छोटा आहे म्हणून आम्ही ते घेतलं नाही, झाकून ठेवलेलं आहे. कारण की आता कोणी पण आला ना, कोणी बघितलंय तर डायरेक्ट घेऊन जातील, म्हणून आता झाकून वगैरे ठेवणार आहेत. आणि आता अजून बघणार आहोत, जिकडे मोठं असेल ते आम्ही लोक घेऊन जाणार आहेत घरी. खरं आहे ना? तर काही आता बघूया पुढे काय भेटते का, कारण की अजून आम्ही शोधतात आहे तिकडे तिकडे. चलो.
उद्या
आता का बघितले निखिल, निखिल, ए निखिल.
गाईस, तर आजचा दिवस पण संपलेला आहे, 11 वाजले. तर नाचून वगैरे आमचं झालं आहे, जेवण वगैरे पण झालं आहे. चला गाईस, भेटूया आता उद्या दुसऱ्या दिवशी. आता उद्या भेटतो तुम्हाला डायरेक्ट. तोपर्यंत बाय बाय.